जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तुम्ही तर काही महिन्यापूर्वी ती न्यूज बघितली यशस्वी शिंदे आणि दाऊद नावाच्या व्यक्तीची. म्हणजे प्रेम तर होतंच त्यांचं, पण त्या मुलीचा शेवट खूप वाईट झाला. पण नक्की चूक कुणाची होती? दोघंजणं कसं, दोघांचं पण आधी प्रेम होतं. नंतर मुलीच्या आईला ती गोष्ट कळली. मुलीच्या आईने पोलीस कंप्लेंट केली, त्याला पोलीस उचलून घेऊन गेलेत. जे काही 1-2 महिन्यासाठी घेऊन गेले, परत तो बेलवरती सुटला. त्याच्यानंतर त्या मुलीचा परत तो पाठलाग वगैरे करायला लागला. तिच्याशी लग्नासाठी तो कदाचित पाठलाग करत होता, पण मुलगीला ती गोष्ट आवडत नव्हती. मग शेवटी त्याने जे न व्हायचं होतं तेच झालं. तिचा मर्डर वगैरे केले, त्याचे तुकडे वगैरे केलेत. खूप म्हणजे बोलण्यासाठी पण खूप वाईट गोष्ट आहे ती. असा प्रेमाचा एवढा शेवट नको व्हायला. मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही प्रेम करतात ना, मुलींसाठी खास तुम्ही प्रेम करतात ना, तर तुम्ही आधी या गोष्टी का समजून घेत नाही की आपण कुठल्या व्यक्तीबरोबर प्रेम करतो आहे, तो आपल्याला आयुष्यभर साथ देईल का? माहीत आहे तुम्हाला पुढच्या गोष्टी माहीत नसतात, पण थोडं का असे ना 10 दिवसात 15 दिवसात या गोष्टी समजूनच जातात ना की हा मुलगा कसा आहे, काय आहे, की आपल्याला फक्त शारीरिक सुखासाठी आपल्या सोबत राहणार आहे. या गोष्टी समजतात ना तुम्हाला. मग तुम्हाला जर खरोखर त्याच्याशी प्रेम आहे, मग तुम्ही त्याच्या आईवडिलांना पण बोलवा, तुमच्या आईवडिलांना पण. जे काय तुमचा नारळ गोट्याचा कार्यक्रम आहे, प्रेम वगैरे राहू द्या, डायरेक्ट लग्नच ठरवून टाका ना. जर तुम्हाला प्रेम त्याच्यासोबतच आयुष्य घालवायचं आहे तर मग नका करू. तुम्हाला जर आईवडिलांपासून लपवायचं आहे, त्याच्या आईवडिलांपासून लपवायचं, तुम्हाला फक्त टाईमपास म्हणून प्रेम करायचं आहे, पिक्चर बघायला जायचं आहे, इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, मग कशाला तुम्ही आईवडिलांना फसवतात? जा मग तुम्ही दोघंजणं कुठेतरी निघून. आता यशस्वी शिंदे बिचारीबरोबर ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टीपासून तुम्ही आता काहीतरी शिकायला पाहिजे ना. परत तेच प्रकरण अजून 3-4 महिन्यांनी होतात दुसरे कुठेतरी. एक मुलाने आणि मुलगीने आत्महत्या केली, मुलगा आपल्या मुलीला पळून घेऊन गेला. अशा बऱ्याच गोष्टी होतात. तुम्ही तर सगळ्या न्यूजमध्ये बघतातच. असं नाही की न्यूजमध्ये जे आत्ता सध्या चालू आहे आपण तेच बघतो. अशा पडद्यामागे पण बऱ्याच गोष्टी घडत असतात, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आईवडिलांना पण मला फक्त त्या एकच सांगायचं आहे की तुमची मुलगी किंवा मुलगा रात्री 12-12, 1-1 वाजेपर्यंत कुणाशी तरी चॅटिंग करतो आहे, फोनवरती बोलतो आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देतात किती? 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत अभ्यास सोडून तो या गोष्टींकडे जर लक्ष केंद्रित करत असेल तर तुमचा मुलगा वायाच गेला आहे असं समजा. मग तर तुम्ही तुमची मुलगी कुठे जाते, मुलगा कुठे जातो आहे फिरायला, तुमचे मित्र कोण आहेत त्यांना कधी विचारतात का तुम्ही? कुणाशी वाईट संगत करू नका, कुणाशी चांगली संगत ठेवा. हे आईवडील कधी शिकवतात का? असं नाही म्हणत की सगळेच आईवडील एकदम वाईट आहेत. असे आहेत समाजामध्ये बरेच नमुने आहेत जे आपल्या मुलांकडे एकदम दुर्लक्ष करतात. 10वी 12वी वय हे त्यांचं अभ्यासाचं करिअर घडवण्याचं वय असतं. त्या वयात जर हे प्रेम वगैरे करायला लागलं तर पुढचं आयुष्य कसं जाणार आहे मग?
आता यशस्वी शिंदे बिचारी ती स्वर्गामध्ये गेली असेल आता, पण तिच्याबरोबर जी गोष्ट झाली ते म्हणजे बाकीच्या मुलींनी तरी तिथून काहीतरी म्हणजे वाईट गोष्टी खूप होतात या प्रेमामध्ये. या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. प्रेम सगळ्यांचेच सक्सेस होतात असे नाही, एखादी सक्सेस झालं तर झालं. आता मी महाराष्ट्रातले नाही, महाराष्ट्र बाहेरचे पण गोष्ट सांगतो आहे. बरेच तिकडे पण अशाच प्रकार घडत असतात आणि जास्त प्रेमाच्याच. एकदाचे लग्न वगैरे झालेल्या ज्या गोष्टी असतात, लग्न झाल्यानंतर भांडण तंटण या संसारामध्ये सगळ्या गोष्टी चालूच राहतात. पण तुम्ही अनोळखी व्यक्तीबरोबर जर प्रेम करताय, तुम्हाला जर त्याच्याचबरोबर आयुष्य घडवायचं आहे, तर तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे ना. आपल्या पाठी आई, भाऊ, लहान भाऊ कोण असतील ते सगळे आपल्या पाठीमागे आहेत. किंवा मुलांनी पण हा विचार करायला पाहिजे की एखाद्या मुलीला आपण कसं फसवायचं, काय नाही, या गोष्टींचा पण मुलांनी विचार करायला पाहिजे. मुलांनी पण कसं आज त्यांचा अभ्यास करून सगळ्या गोष्टी सेटल होण्याचा टायमिंग असतो. म्हणजे असं नाही म्हणत की सगळेच मुलं मुली सगळे वाईट असतात, पण समाजामध्ये पण खूप वाईट लोकं पण आहेत. आता त्यांचं प्रमाण कसं हे वाढतच चाललेलं आहे. म्हणून मुलींनी आपल्या आईवडिलांची काळजी घेऊन पुढे चांगल्या गोष्टी, चांगल्या मार्गाला गेलं की आईवडिलांना खूप आनंद होतो. मुलं पण चांगल्या मार्गाला गेले की खूप आनंद होतो. नाहीतर एवढा भयंकर शेवट बघून प्रेमाचा ते खूप वाईट वाटलेलं न्यूज बघून ती, कारण की तो मुलगाला फाशी देणे म्हणजे ती शिक्षा पण त्याच्यासाठी कमी आहे ती. त्याला याच्यापेक्षा भयंकर शिक्षा द्यायला पाहिजे. म्हणजे मुलींनी या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच प्रेम या भानगडीत पडायला पाहिजे, नाहीतर नाही प्रेम वगैरे केलेलं ते चांगलं. कारण की आईवडील असतात, जोपर्यंत आईवडील असतात आपल्या मुलींना कुठल्याच गोष्टीची कमी पडू देत नाही ते. म्हणून त्यांच्यासाठी जर ते लग्न करण्याचं ठरवणार तर चांगलाच मुलगा बघून लग्न करतील ते. म्हणून या प्रेमाच्या भानगडीत पडू नका, आपल्या करिअरकडे लक्ष द्या. प्रेम वगैरे या जगात काही नाही झालं ते लैला मजनू श्रीकृष्णाचं प्रेम. आत्ताच्या जगात या प्रेम वगैरे काही नाही आहे.